नागोठणे रामनगर येथे महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर महाकाय कंटेनर कलंडल्याची घटना घडली आहे. मुंबई गोवा महामार्गावर अपघात होऊन त्यामध्ये बळी जाण्याचं सत्र 14 वर्षानंतर आजही सुरूच आहे. नागोठणे हद्दीतील महामार्ग चौपदरीकरणाच्या बाबतीत तर न बोललेलंच बरं अशी अवस्था आता झाली आहे. यातच शनिवारी सकाळी महाड बाजूकडून मुंबई बाजूकडे जाणारा महाकाय कंटेनर नागोठण्यातील रामनगर हद्दीतील सर्व्हिस रोडवरील कमकुवत व चिखलमय साईड पट्ट्यांमुळे कलंडलाय. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झालं नाहीये. मात्र आर्थिकदृष्ट्या तत्पर असलेल्या कंटेनर मालकाने खास यंत्रणेकडून लागलीच हा कंटेनर हलवण्यात आल्याने या अपघाताचा कोणालाही थांगपत्ता लागला नाहीये. त्यामुळे नागोठण्यात सब कुछ ठीक है असल्याचा आवाज संबंधित यंत्रणेकडून ऐकायला मिळत आहे. 24 जानेवारी 2025 रोजी नागोठण्याजवळील वणी येथे अजय मांडलुस्कर या तरुणाचा रस्त्याच्या कामातील त्रुटींमुळे रामनगर या ठिकाणीच अशा प्रकारे अपघातात बळी गेला होता. अजून किती बळी घेणार? तसंच अजय यांच्या कुटुंबियांना अद्याप उर्वरित मदत न मिळाल्याने आपली वेळ काढून घेण्यासाठी त्यावेळेस तत्परता दाखवणाऱ्या यंत्रणेबद्दलही नागरिकांमधून आता नाराजी व्यक्त केली जात आहे. या महामार्गावर वाहन चालक आणि प्रवाशांचे हाल सुरूच आहे. महामार्गाच्या पूर्णत्वाच्या शासन, मंत्री, लोकप्रतिनिधी यांनी दिलेल्या तारखा अर्थात सर्व डेडलाईन उलटल्यानंतरही हा महामार्ग नागोठणे हद्दीत जैसे थे या अवस्थेत असल्याने आता वाहन चालक, प्रवासी व स्थानिक नागरिक यांनी महामार्ग पूर्णत्वाच्या डेडलाईन देणाऱ्या शासनावर आणि संबंधित मंत्र्यांवर हसावे की रडावे असा प्रश्न आता सुज्ञ नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.